निवळी खुर्द शाळेत आषाढी एकादशीनिमित्त गोपाळ दिंडीचे आयोजन. बोरी पासून जवळच असलेल्या निवळी खुर्द शाळेत शाळेच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त गोपाळ दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सदरील गोपाळ दिंडीत पर्यावरण जनजागृती फलक, पाणी अडवा पाणी जिरवा, आपला परिसर स्वच्छ ठेवा, लस द्या बाळा आरोग्य सांभाळा, पर्यावरणाचा समतोल राखा, तसेच शैक्षणिक फलक, शिकली शिकलेली आई घर पुढे नेई, अडाणी बाप डोक्याला ताप, शिकलेली सून भाग्याची खून अशा प्रकारचे फलक हातात घेऊन विद्यार्थ्यांनी पर्यावरण, शिक्षण, आरोग्य याविषयी उत्कृष्ट घोषणा दिल्या. सदरील दिंडी गावातून झेंडामार्गे निघून शाळेत विराजमान झाली. यावेळी शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक डी श्री डी जी चौधरी यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सहशिक्षक श्री संतोष किशनराव बारबिंडे, सहशिक्षिका रुपाली किसन खैरे, सोनाली नागनाथ पटवे, ज्योत्सना शिवाजी बोनलेवाड, रुपेश जनार्दन शेवाळे आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार, माझे नाव सायली गोपाळ ठोंबरे. मी इथे तुम्हाला दोन शब्द थोडक्यात सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. आषाढ एकादशीला आषाढ महिन्यात एकादशीलाच आषाढी एकादशी असेही म्हणतात. आषाढ एक आषाढ महि आषाढ एकादशीलाच देवशयनी असेही म्हणतात. महाराष्ट्रातील सांस्कृतिक, धार्मिक आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आषाढी वारी हे महाराष्ट्रातील जगावेगळे वैशिष्ट्य आहे. आषाढी देह त्र्यंबकेश्वर, पैठण, शेगाव, आळंदीहून संतांच्या पालख्या पंढरपूरला येतात. महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील शाळा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.